नमस्कार. आजचा वार शनिवार. आज बिनदप्तराची शाळा. तर आज आम्ही परिसर भेटीचं नियोजन केलं होतं. तर आमच्या शाळेला लागूनच मन नदी आहे. त्या नदीच्या काठी आज आम्ही परिसर भेटीला गेलो होतो. तेथे आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी हे विविध रंगाचे, विविध आकाराचे रंगीत दगड हे जमा केलेले आहेत, ज्याला आपण गारगोटी असे म्हणतो. तर हे विद्यार्थ्यांनी काय केलं, परिसरामध्ये निरीक्षण करता करता हे विविध रंगाचे दगड हे जमा केले. काही वेगवेगळ्या आकाराचे, काही कथ्थ्या रंगाचे, काही हिरव्या रंगाचे, काही पांढऱ्या, काळ्या, वेगवेगळ्या आकाराचे असे त्यांनी हे दगडं जमा केलेले आहेत, म्हणजे गारगोट्या जमा केलेल्या आहेत. तर याचा काय करायचं आता पुढं, विद्यार्थ्यांपुढे प्रश्न होता. तर यावर्षी आम्ही आमच्या शाळेमध्ये अशा कुंड्या आणलेल्या आहेत, झाडं लावलेले आहेत. तर आता त्याच कुंड्याच्या भोवती हे विद्यार्थी हे गारगोट्या ठेवतील, म्हणजे त्याचं सुशोभीकरण या गारगोट्याच्या सहाय्याने केले जाणार आहेत. तर आता हे सर्व विद्यार्थी मोठमोठे नाही तर लहान लहान ज्या गारगोट्या आहेत हे त्याच्या भोवती लावतील आणि त्याचं सुशोभीकरण चालू करतील. प्रत्येकाने आपापल्या कुंड्या वाटून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे हे विद्यार्थी या कुंड्या सजवणं सुरू करत आहेत. म्हणजे परिसर भेटीचाही अनुभव विद्यार्थ्यांना झाला, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी साहित्यही जमा केलं नदीकाठी आणि आता हे सर्व गटागटाने आपापल्या कुंड्यासुद्धा सजवत आहे. म्हणजे या प्रकारे परिसर भेट, परिसर भेटीसोबतच विद्यार्थ्यांचं सुशोभीकरण याचासुद्धा सराव होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांदळीतर्फे तुलंगा. धन्यवाद.